पालघर तालुक्यातील मासवण येथील सूर्या नदीच्या बंधाऱ्यात पोहायला गेलेल्या बावीस वर्षीय अभिषेक बिऱ्हाडे या तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. उन्हाच्या काहिलीने हैराण झाल्यामुळे अनेक जण सध्या जिल्ह्यातील समुद्र, नद्या, बंधारे आणि कालव्याच्या पाण्यात डुबण्याचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असून या ठिकाणी जीवरक्षक किंवा सुरक्षित साधनाअभावी अपघाती घटना घडत आहेत. वसई विरार महानगरपालिकेला पाणी पुरवठा करणाऱ्या सूर्या नदीवरील मासवण येथील बंधाऱ्यात होण्यासाठी सध्या पोहण्यासाठी सध्या तरुणांची मोठी गर्दी होत आहे. शाळा महाविद्यालयांना उन्हाळी सुट्टी लागल्याने पालघर, मोनर आणि स्थानिक परिसरातील अनेक तरुण मासवण येथील बंधाऱ्यात पोहण्याचा आनंद लुटताना दिसतात. तर शनिवारी दुपारी मासवण येथील पाण्यामध्ये पोहत असताना बावीस वर्षीय अभिषेक बिऱ्हाडे या तरुणाचा बुडून मृत्यू झाला आहे. अभिषेक आपल्या मित्रांसोबत मासवण येथील बंधाऱ्याच्या पाण्यात पोहण्याची मजा लुटण्यासाठी आला होता. मात्र पोहताना पाण्याचा अंदाज न आल्याने तो खोल पाण्यात बुडाला. यावेळी घाबरलेल्या त्याच्या मित्रांनी स्थानिक नागरिक आणि पोलिसांना याची माहिती दिल्यानंतर शोध मोहीम राबवण्यात आली. संध्याकाळच्या सुमारास अभिषेकचा मृतदेह खोल पाण्यातून बाहेर काढण्यात यश आले. पालघर जिल्ह्यात वाढत्या तापमानामुळे सर्वजण अक्षरशः हैराण झाले आहेत. उन्हाच्या काहिलीपासून बचाव करण्यासाठी सध्या अनेक जण केळवा, शिरगाव, चिंचणी, डहाणू, बोर्डी येथील समुद्रकिनारे, सूर्या, वैतरणा, देहेरजा, पिंजाळ आणि इतर लहान नद्यांचे पात्र, सूर्या धरणाचे कालवे आणि जव्हार तालुक्यातील बारमाही कालमांडवी या धबधब्यांवर तुफान गर्दी करत आहेत. मासवण बंधारा, सारणी आणि रानशेत येथील कालवे आणि कालमांडवी धबधबा येथील पोहण्याचे रील्स समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून या ठिकाणी पोहण्यासाठी तरुणांची दररोज जत्रा भरत आहे. खोल आणि वाहत्या पाण्यात मद्यपान करून उतरणे, अतिउत्साह, पोहण्याचा पुरेसा सराव नसणे, लाईफ जॅकेट सारखे सुरक्षित साधनाचा वापर न करणे, स्थानिकांचा सल्ला धुडकावून खोल आणि धोकादायक ठिकाणी पाण्यात उतरणे, याचबरोबर पोहण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणी प्रशासनाकडून जीवरक्षकांची उपलब्धता आणि धोक्याच्या सूचना देणारे माहिती फलक नसल्यामुळे सातत्याने पाण्यात बुडून मृत्यू होण्याच्या घटना घडत आहेत.